बोलू नका. तर गाईस, आता वाजलेत 8. आता आलो तो जरा बाहेर. आता चाललो आमच्या घरी. पण प्रॉब्लेम असा आहे की आमच्या इकडे वेंगसरच्या इकडे वाघ दिसलेत. म्हणजे खूप साऱ्या गाडीवाल्यांना रात्रीचे दिसलेत, पण आम्ही चाललो स्कूटीने आणि त्यात तेव्हा वाघ एक पण नाही, त्यांची फुल फॅमिली आहे, पिल्लं बिल्लं. आता आम्ही, माझ्यासोबत पप्पा आहेत. मग स्कूटीने जर वाघ दिसला तर मग काय इरादा आहे?
चल.
काठी घेतली आहे.
काठी आहे, दांडा.
काठी दांडा आहे. अंधार, पूर्ण जंगल, लाईट ना कुछ. आणि आम्ही दोघं आहे का राव? दिसतंय काय? तर मग गाईस, आम्हाला काहीतरी दिसलं आहे. शेपटी होती, पण पप्पा मला सांगत नाहीत काय होतं ते. काय होतं? <laughs> बाटली तर आहे. तरी हसायला लागतंय. आता आम्ही आमच्या मामाकडे गेलो तर ते लोक पण फुल टेन्शनमध्ये आहेत की हे घरी पोहोचले नाही पोहोचले, कारण इथे नेटवर्कच नाही आमच्या घरी जाईपर्यंत. आणि आमच्या घरचे तर फुल टेन्शनमध्ये आहेत की हे कधी निघाले नाही निघाले, कारण नेटवर्कचा खूप इश्यू आहे. आता बघ, व्हिडिओ तर काढली नाही, पण बघू घरी गेला पप्पा सांगतील काय होतं ते. पण शेपटी बिपटी तर मस्तपैकी मला तरी फुल क्लिअर दिसते. बघूया अजून पुढे काय दिसतंय काय. तर गाईज, फायनली आम्ही पोचलो आहे घरी सुखरूप. आपण एक्सपिरियन्स विचार, कसा होता एक तासाचा पूर्ण मस्तपैकी थरारक प्रवास?
मस्त होता, मस्त होता. थंडी लागली आहे ना.
लेकिन एक सेकंड.
वाजवली.
काय म्हणतात?
हो.
काय?
ते करता वाघ केवढा आलेला.
हो, गाडी आलेली.
याने मुन्नाने गाडी थांबवली.
हो.
इथं वाघाचा, उसाचा वाघ
आणि माळ असा होता, असा. हो, इकडे बघ. असा माळ होता.
पण आता ते नव्ह, ते वाघाचा एरिया आहे, तो सगळ्यांना माहिती आहे. आता ह्या वाघाचा एरिया इकडे पण सगळीकडे फिरतात माणसं, सगळे हे करतात. रात्रीचं इथं ह्याच्यात कोण पाठवत नाही. व्हिडिओ नाही काढताय. सगळ्या गोष्टी मस्करी नको. कुठले दिवस सगळे दिवस सारखे नसतात.
अगं, मी
रंबा हो.